अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामींच्या सेवेत जावो अशी अपेक्षा करते. आज आहे सोमवार, म्हणून सगळ्यांना श्रावणी सोमवाराच्या खूप खूप शुभेच्छा, श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. पहिला म्हणजे दिवस देखील आज श्रावणाचा आहे, म्हणून सगळ्यांना श्रावणात सगळ्यांनी सेवा करा असं सांगेल आणि शुभेच्छा देखील देते. तर माझी पूजा जी आहे रुद्राभिषेक मी संध्याकाळी करत असते. महादेवांची जी सेवा असते ती तर सोमवारच्या दिवशी करते आणि संध्याकाळी करत असते प्रदोषकाळी. आता फक्त साधी जी पूजा असते ती करत असते, बाकी मंत्रस्तोत्र असतात. तर तुम्हाला सांगेल की आपले जे प्रॉब्लेम असतील, घरामध्ये काही प्रॉब्लेम असतील तर त्या प्रॉब्लेमसाठी आपण महादेवांचा कुठल्या प्रकारे अभिषेक करू शकतो ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला कुठला यापैकी प्रॉब्लेम आहे का, तर तो अभिषेक तुम्ही एक महिनाभर, श्रावण महिनाभर ज्या दिवशी तुम्ही माझा व्हिडिओ बघणार आहे अगदी त्या दिवसापासून केला तरी देखील चालेल. तर दररोजच्या दररोज आपल्याला अभिषेक करायचा आहे, आपली समस्या बघायची, त्यानुसार तुम्ही अभिषेक करू शकतात. आणि तुम्हाला सांगेल अभिषेक जर करायचा असेल किंवा कुठलीही वस्तू वाहत असताना सगळ्यात आधी महादेवांना जल खूप आवडतं, पाणी खूप आवडतं, म्हणून थंड पाण्याने, गार नॉर्मल जे पाणी असतं त्याने अभिषेक करायचा. नंतर मी जी वस्तू सांगणार आहे त्याने अभिषेक करायचा किंवा ती वस्तू व्हायची, त्यानंतर परत तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, अगदी कटाक्षाने लक्षात ठेवा, तरच आपल्याला फळ मिळत असतं आणि आपली सेवा ही भोलेनाथांपर्यंत पोहोचत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भोलेनाथ हे मनाचे भोळे आहेत. तुम्ही साधी देखील पूजा केली ना तरी देखील ते प्रसन्न होत असतात. चला मग आता बघूया की आपल्याला कुठला अभिषेक केल्याने काय फळ मिळत असते. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की पाण्याचा अभिषेक आपल्याला करायचाच असतो, पण कच्चे दूध आणि त्याच्यात जर थोडी साखर मिश्रण केलं, कच्चं दूध आणि साखर मिश्रित जर आपण अभिषेक केला, महादेवांना अभिषेक केला तर आपल्या घरामध्ये अखंड सुख समृद्धी नांदत असते, हे लक्षात घ्या. कच्चं दूध आणि साखर त्याच्यात टाकायचे, तापवलेलं दूध घ्यायचं नाही. पुढचं मी तुम्हाला सांगेल, जर तांदूळ, पांढरे तांदूळ जे असतात ते जर घेतले, तुटलेले फुटलेले नसावे, चांगले तांदूळ असावे. तांदूळांनी जर आपण अभिषेक केला महादेवांचा तर आपल्या घरात धनधान्य जे असतं त्यांची कमी कधीही भासत नाही. त्याच्या पुढचं मी तुम्हाला सांगेल की मुलांचा अभ्यासात मन लागत नाही किंवा मुलं ऐकत नाही, मुलं जिद्दीपणा करतात, अभ्यास करत नाही, अशा जर गोष्टी घडत असतील तर त्यांना शमीपान जे असतं ना, शमीपान व्हायला सांगा मुलांना. मुलांना स्वतः बसवा. पण ह्या सेवा आपल्याला मंदिरातच करायच्या आहेत हे सांगायचं विसरले मी तुम्हाला. ज्या काही सेवा सांगितल्या त्या मंदिरातच कटाक्षाने करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि जर मंदिरात नाहीच जमलं, गर्दी असेल, काहीतरी प्रॉब्लेम असेल तर तुम्ही घरी देखील करू शकतात मग नाईलाजाने, किंवा मंदिर जवळपास नसेल तर घरात जर तुमची शिवपिंड असेल तिथे देखील केलं अगदी तरी देखील चालेल. ठीक आहे. तर पुढचं मी तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला शारीरिक प्रॉब्लेम असेल, काही शरीराचा प्रॉब्लेम असेल, काही त्रास असेल, व्याधी असेल, आजारपण असेल तर तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाने अभिषेक करायचा आहे महादेवाच्या पिंडीला, त्याने देखील आपल्याला फरक पडत असतो. तसंच तुम्हाला सांगेल की आपल्या घरामध्ये जर नाते असतात बघा, मुलाचं, आईचं, वडिलांचं किंवा मुलाचं, मुलीचं असं जमत नसेल किंवा नवरा बायकोचं देखील भांडण होत असतील, सासू सासरे असे आपल्या घरात म्हणजे परिवारात एकोपा नसेल तर तो एकोपा टिकून राहण्यासाठी तुम्हाला ऊसाचा रस जो असतो त्याने अभिषेक करायचा आहे. आणि जर ऊसाचा रस नाही मिळाला तुम्हाला दररोजच्या दररोज तर तुम्हाला जसं मी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये, तर थोडा गूळचा खडा घ्यायचा, तो पाण्यात विरघळायला टाकून द्यायचा आणि थोडा बिलकुल घेतला अगदी तरी चालेल, कारण गूळ हा ऊसापासून बनलेला असतो, त्या पाण्याने अभिषेक अगदी केला तरी देखील चालेल, तसा देखील तुम्ही अभिषेक करू शकतात. तसंच तुम्हाला डायबिटीजची समस्या असेल, मधुमेह असेल तर तुम्ही मध जे असतं त्याने अभिषेक करायचा आहे, त्याचे बरेच फायदे बघायला मिळतात, त्या प्रकारे तुम्ही करू शकतात. तसंच तुम्हाला संतती प्राप्तीसाठी जर प्रॉब्लेम येत असेल, संतती होत नसेल, डॉक्टर दवाखाना करून थकलेले असणार तर तुम्हाला सांगेल गहूचे दाणे जे असतात आपले गव्हाने गहूचे दाणे घ्या, त्याच्याने तुम्ही महादेवांचा पिंडीवर अभिषेक करायचा आहे. अगदी महिनाभर गेला तरी देखील चालेल किंवा दर सोमवारी करा, दर महाशिवरात्रीला करा, या प्रकारे तुम्ही करू शकतात. पुढचं तुम्हाला सांगेल, आपल्या घरात समजा आपले पाप नष्ट होण्यासाठी किंवा पितृदोष नष्ट होण्यासाठी आपल्याला काळं तीळ जे असतात त्या तिळाने अभिषेक करायचा आहे. काळे तीळ जे बोलले जातात हे आपले पितृंचा शांतीसाठी वापरले जातात. तसंच महादेवाच्या पिंडीवर जर काळे तिळाने आपण अभिषेक केला तर आपल्या हातून होणारे थोडे छोटे मोठे पाप हे नष्ट होतात आणि पितरांचा देखील आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तसंच मुलांच्या अभ्यासासाठी जसं मी शमीपान सांगितलं तुम्हाला त्या प्रकारे तुम्हाला जवस सांगेल. जर जवस तुमच्याकडे मिळेल तर जवसने अभिषेक करायला सांगा. मुलांना अगदी करायला सांगितलं तरी चालेल. मुलं लहान असतील, ऐकत नसतील, हट्टीपणा जिद्दीपणा करतात, अभ्यास करत नसेल त्यासाठी तर आईने देखील केला तरी देखील चालेल. पण ही छोटी छोटी सेवा जसे ते मोठे म्हणजे बदलाव घडून आणत असतात. कारण महादेव हे आपले तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे साधे भोळे आहेत, त्यांना छोटी जरी सेवा तुम्ही केली अगदी मनापासून तरी ते पावत असतात, आपल्याला प्रसन्न होत असतात. म्हणून या छोट्या छोट्या ज्या सेवा सांगितल्या ह्या नक्कीच करा. तुम्हाला कोणता प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमवर या वस्तूंनी अभिषेक करा. फक्त एवढं सांगेल, जेव्हा पण तुम्ही अभिषेक करत असणार तर अभिषेक झाल्यानंतर पाण्याने अभिषेक करायला विसरू नका, एवढं मी सांगेल. तुम्ही मंदिर नसेल जवळ, मंदिरात केलं तर अतिउत्तम, पण मंदिर जवळ नसेल तर तुम्ही अगदी घरात आपल्या शिवपिंडीवर देखील हे अभिषेक करू शकतात. ही होती छोटीशी माहिती, अगदी महत्त्वाची. आणि श्रावण महिना आपला चालू झालेला आहे आजपासून, तर सगळ्यांना सांगेल जेव्हा पण तुम्ही माझा व्हिडिओ बघणार आहात त्या दिवसापासून अगदी तुम्ही हा अभिषेक केला तरी देखील चालेल. आपल्याला दररोजच्या जीवनामध्ये घरातल्या वस्तू वापरून हा अभिषेक आपण दररोज करू शकतो. अगदी साधा आणि सोपा अभिषेक आहे, नक्कीच सगळ्यांनी करा. आणि जो संधी आहे आलेली श्रावण महिन्याची ती सगळ्यांनी लाभ घ्या असंच सांगेल. चला मग इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम नमः शिवाय.